नमस्कार, मी साधना, माझा आवाज मध्ये आपलं स्वागत.
स्पर्धेत जिंकायचे कसे हे शेखर चिंचवडे खेळाडूंना शिकवित असल्याची ग्वाही आमदार शंकर जगताप यांनी चिंचवड येथे दिली आहे. लोकनेते लक्ष्मणभाऊ जगताप प्रीमियर लीगचे उद्घाटन करण्यासाठी आले असता त्यांनी हे उद्गार काढले आहेत. पाहुयात सविस्तर बातमी.
सर्व क्रिकेट खेळाडूंचं, संघांचं मी मनापासून शेखरांना चिंचवडे युथ फाउंडेशनच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक तात्यासाहेब आयर असतील, सुरेशजी चिंचवडे असतील, त्याचप्रमाणे मनोज असेल, संदीप असेल, सचिन असेल, बिभीषणराव असतील, सर्वच आमचे चिंचवडे पाटील असतील, दत्ताभाऊ असतील, सर्वांचा नामोल्लेख शक्य नाही. दिलगिरी व्यक्त करून सर्व मान्यवरांचं मी या प्रीमियर क्रिकेट लीगच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि खरोखरच खेलेगा इंडिया तो बढेगा इंडिया या उक्तीप्रमाणे शेखरांना तुमचं मनापासून कौतुक करतो की आपण छप्पन टीम म्हणजे जवळपास चारशे खेळाडूंना हे दोन दिवस आपण ग्राउंडवर आणले आणि एक चांगली सवय आणि व्यायामाची सवय, मानसिक संतुलन स्थिर राहण्यासाठी आणि स्पर्धा कसे करायची आणि स्पर्धेत कसं टिकायचं आणि जिंकायचं कसं हे या क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या या आपण या सर्व खेळाडूंना देत आहात. त्याबद्दल आपलं मनापासून स्वागत करतो, मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही आत्ताच म्हटला की या स्पर्धेमध्ये जे खेळाडू विजेते होतील त्यांचं ऑक्शन करणार आहात आणि निश्चितच ऑक्शन करून पुढच्या मार्चमध्ये अण्णा म्हटला की ज्यावेळेस प्रीमियर लीग होईल तिथं त्या खेळाडूंचा सहभाग होईल. त्याच्याही अगोदर सांगतो की आपण आमदार चषक दरवर्षी घेत असतो, तर त्याच्यामध्ये तुमचे खेळाडू पाठवा, त्यांचं सिलेक्शन होईल. आज या स्पर्धेनिमित्तानं सर्व उपस्थित खेळाडूंचं, सहभागी खेळाडूंना मी मनापासून सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. खेळाडू वृत्तीने आपण हा खेळ खेळला पाहिजे आणि खेळाडू वृत्तीनं आज आपण पाहिलं परवा दिवशीच की आपल्या महिला क्रिकेट टीमनं महिला विश्वचषक कप जिंकला आणि एक मानाचा अभिमान म्हणजे स्वाभिमान, अभिमान आणि खेळाडू वृत्तीने ज्या पद्धतीने ते मॅच झाल्यानंतर दक्षिण आफ्रिकेच्या खेळाडूंशी हस्तांदोलन करत होते आणि एकमेकींना भेटत होते, तर ही खेळाडू वृत्ती ही आपण सर्वांनी जोपासली पाहिजे. उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं आपल्या या खेळाडू महिलांचंही मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि अशाच पद्धतीचा खेळ आपण जीवनात करत राहा, तंदुरुस्त राहा, मानसिक स्वास्थ्य चांगलं ठेवा, असंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं, शेखरांना युथ फाउंडेशनचं, त्यांच्या पूर्ण टीमचं हे असं एकदम सुनियोजित आणि सुबद्ध असं नियोजन या ठिकाणी केलं आणि त्याच्या मागचं जे खंदे कार्यकर्ते आहेत, मग आमच्या आबा असेल, प्रतीक असेल, सर्व टीम असेल, त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो. आणि आज आपण एक जसं आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले, अमृत महोत्सव आपण साजरा केला, जे स्वातंत्र्य मिळण्यासाठी जी स्फूर्ती आपल्याला मिळाली, जे आपल्याला राष्ट्रगान मिळालं वंदे मातरम, या वंदे मातरममुळं कितीतरी क्रांतिकारक घडले, त्यांनी स्वातंत्र्याचा लढा जोशामध्ये दिला. त्या स्वातंत्र्य च्या स्वातंत्र्य मिळालंय त्याचं एक प्रतीक म्हणून आणि राष्ट्रगान म्हणून आपण या कार्यक्रमाची सुरुवात, स्पर्धेची सुरुवात राष्ट्रगाननी वंदे मातरम म्हणून आपण सर्वांनी करावी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. पुनश्च एकदा सर्व खेळाडूंचं सर्वांचं मी मनापासून कौतुक करतो.
ब्युरो रिपोर्ट, Maza Awaj, Pimpri Chinchwad.